नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. बांधवांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. dhananjay mundeचा राजीनामा, करुणा शर्मा यांची सलग दुसऱ्या दिवशी प्रतिक्रिया. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, राष्ट्रवादीचे नेते dhananjay munde यांना अखेर राजीनामा द्यावा लागला. संतोष देशमुख हत्याकांडाचे अत्यंत संतापजनक फोटो आल्यानंतर राज्यात एकच खळबळ उडाली, त्यामुळे सर्वच जण हादरले. त्यानंतर राजकीय वर्तुळातही मोठ्या घडामोडी घडल्या आणि dhananjay munde यांना मंत्रिमंडळातून बाहेर जावं लागलं. मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया उमटत आहेत. करुणा शर्मा यांनीही या प्रकरणावर काल प्रतिक्रिया दिल्यानंतर आज पुन्हा एकदा प्रतिक्रिया व्यक्त केली. dhananjay munde यांची आमदारकी रद्द करण्यात यावी अशी मागणी करुणा शर्माच यांनी केली. करुणा शर्मा यांनी मीडियाशी संवाद साधताना ही मागणी केली. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये dhananjay munde M L C होते. त्यावेळी त्यांनी दिलेल्या प्रतिज्ञापत्रात माझे आणि माझ्या मुलाचे नाव लपवले. आता मला सगळं समजलं आहे, त्यामुळे मी कोर्टात गेली. dhananjay munde यांची आमदारकी रद्द करण्यासाठी मी न्यायालयीन लढाई लढत आहे, असं करुणा शर्मा म्हणाल्या. dhananjay mundeयांना सहआरोपी करण्याची मागणी त्यांनी केली. सहआरोपी करणं इतकं साधं सोपं नाही. कायदा आहे, त्यात काही हस्तक्षेप करता येत नाही. शासकीय निवासस्थानात खंडणीसाठी बैठक झाली, त्याची चौकशी झाली पाहिजे. चौकशीत मुंडे दोषी आढळले तर त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे, असं त्यांनी सांगितलं. dhananjay mundeयांचा राजीनामा घेतला नाही तर त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकण्यात आलंय. गुंडगिरी करून मुंडे यांनी निवडणुका जिंकल्या. त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेण्याचा अधिकार नव्हता, तरीही त्यांना शपथ देण्यात आली, असा हल्लाच त्यांनी चढवला. dhananjay munde यांच्या जीवावर पंकजा मुंडे मंत्री झाल्या. आज तुम्ही तोंड उघडत आहात, तीन महिने कशाला गप्प होता? संतोष देशमुख यांच्या घरी तुम्हाला जायला हवं होतं. आता तुम्ही समोर येऊन ॲक्टिंग करतायत. हे दोन्ही बहीण भाऊ नाटकात हवे होते, अशी टीका त्यांनी केली. चार्जशीटमध्ये वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. बाप तो बाप रहेगा हे लोकांचं म्हणणं आहे. बाप जो आहे तो वाल्मिक कराड आहे आणि सुदर्शन घुले हा बालक आहे. त्याचं वय वर्ष पण सव्वीस आहे. त्यामुळेच वाल्मिक कराड आणि जे मेन सूत्रधार आहेत त्यांना मुख्य आरोपी केलं पाहिजे, अशी मागणी करुणा शर्मा यांनी केलेली आहे. बांधवांनो, करुणा शर्मा यांनी केलेली मागणी आपल्याला योग्य वाटते की अयोग्य, आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमात नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.